संपूर्ण विश्वच आपल्या धम्मामध्ये सामावून घेणारे विश्ववंदनीय जगद्गुरु जगद्विख्यात शांतिदूत करुणासागर महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, बहुजननायक अस्पृश्यांचे उद्धारकर्ते, स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार, विश्वभूषण बोधिसत्व भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चैत्यभूमी स्मारकाचे निर्माणकर्ते बौद्धाचार्य Kashyapi, the Buddhist Society of इंडियाचे द्वितीय अध्यक्ष पंडित काश्यप, सूर्यपुत्र यशवंत तथा भैयासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचारांना प्रथमतः सविनय प्रणाम करतो. स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चोपन्न साली बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या सुखासाठी स्थापन केलेली बौद्ध धर्माचे रीतिरिवाज शिकवणारी तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, संस्थेचे कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्यासुद्धा अश्वगतीने चाललेल्या धम्मकार्याला सविनय जय भीम करतोय. आजचा हा प्रवचन मालिका आपल्याकडं आषाढ पौर्णिमेपासून चालू झालेली आहे आणि ही प्रवचन मालिका भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा लातूरच्या वतीनं संपूर्ण या जिल्ह्यामध्ये राबवली जाते. लातूर शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याकडं विहारामध्ये ही प्रवचन मालिका चालवली जाते. वीस ते पंचवीस विहारामध्ये हे सव्वीस विहारामध्ये ही प्रवचन मालिका आपल्याकडे चालवली जाते. या शहरामध्येच नाही तर इतरत्र तालुक्यामध्ये, खेडेगावामध्ये सुद्धा ही प्रवचन मालिका ही आपल्याकडे चालवली जाते. आणि ही तीन वर्षाची ही प्रवचन मालिका, तीन महिन्याची प्रवचन मालिका आपण ही चालवत असतो. आणि आजचा हा शेवटचा दिवस, शेवटचं हे पुष्प आज अश्विन पौर्णिमेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी घेत आहोत. उद्याच हा पण अश्विन पौर्णिमेला आणि उद्या आता समाप्ती होणार आहे. तर या विहारामध्ये ही प्रवचन मालिका या ठिकाणी अतिशय सुंदर अशा रीतीनं या ठिकाणी चालवली जाते. त्यामुळं या विहाराचं मी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा लातूरच्या वतीनं अभिनंदन करेल. आमचे सहकारी बंधू आदरणीय आनंदराव डोन आनंद डोनेराव सर, त्याचप्रमाणे आमचे धम्मबंधू विलासजी घारगाव सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संस्कार सचिव आदरणीय दत्तात्रय भोसले सर, आमचे बौद्धाचार्य आदरणीय लक्ष्मणजी कांबळे सर, हे सुद्धा या ठिकाणी अतिशय परिश्रम घेऊन ही प्रवचन मालिका चालवत आहे. आणि मग त्यानिमित्तानं आजच्या या प्रवचन मालिकेचा हा विषय माझ्याकडे दिला.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्त्रियांचे उद्धारकर्ते, स्त्रियांचे उद्धारकर्ते बाबासाहेब आंबेडकरांना आपण म्हणतो. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांनाच नाही तर संपूर्ण जगाला या मनुवाद्यांच्या झोपडीमधून बाहेर काढलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एकोणीसशे छप्पनला जरी दीक्षा दिली असेल तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताची राज्यघटना लिहून त्या राज्यघटनेमधून आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि मग हे स्वातंत्र्य देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांचाच विचार या भारतीय राज्यघटनेमध्ये नमूद केलेला आहे. त्याचप्रमाणे या स्त्रियांना सुद्धा पुरुषांच्या बरोबरीने वागण्याचा स्वातंत्र्य त्यांनी या घटनेमध्ये बहाल केलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना देण्याच्या अगोदर या ठिकाणी मनुस्मृती नावाची घटना होती. एका मनुनं लिहिलेली ही घटना होती. मनु हा एक पुरुष होता आणि त्या पुरुषानं ही लिहिलेली घटना होती. आणि त्या घटनेमध्ये स्त्रियांनाच नव्हे तर सर्वच अस्पृश्यांना त्या ठिकाणी हीन लेखलं जायचं. ब्राह्मण सोडला तर सगळेच अस्पृश्य होते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही ज्या वेळेला ही मनुस्मृती वाचली त्यावेळेला डॉक्टर बाबासाहेबांच्या लक्षात आलं की मनुस्मृती म्हणजे आपल्या गोरगरिबांचं हे फार मोठं दुःख आहे, यामध्ये लपलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच वेळेला कुणाचाही विचार न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला ही मनुस्मृती जाळण्याचा निर्णय घेतला. आणि त्यांनी कुणालाही न घाबरता ही मनुस्मृती नावाची घटना त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीसला जाळून टाकली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना तर आपल्याला एकोणपन्नासला दिली, परंतु त्या अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही मनुस्मृती नावाची घटना जाळून टाकलेली आहे. आणि तेव्हापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मनुस्मृतीच्या वाचनापासून सज्ज झाले आणि आपल्या सर्व गोरगरीब लोकांना, जास्तीत जास्त स्त्रियांना कसे हक्क देता येतील हे घटनेच्या माध्यमातून त्यांनी आपल्याला मिळवून दिलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार स्त्रियांवरतीच नाही तर संपूर्ण या भारत देशावरती आहे. परंतु स्त्रियांसाठी त्यांनी मोलाचं काम केलं, स्त्रियांकडे जास्त लक्ष दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ही संपूर्ण राज्यघटना तयार केली आणि त्या काळचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे ती सुपूर्द केली. परंतु ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेमध्ये स्त्रियांसाठी हिंदू कोड बिल नावाचं ही एक कलम त्या ठिकाणी लिहिण्यात आलेलं होतं, ते लिहायचं त्यांनी ठरवलं आणि हे कलम त्या स्त्रियांना ते वाचून दाखवलं. त्यावेळच्या काही स्त्रिया त्यांच्या त्यांच्या पुढे आल्या आणि त्यांना ते वाचून दाखवलं, परंतु त्या स्त्रियांनी त्यावेळच्या स्त्रियांनी त्याला विरोध केला, कारण की त्यांना माहितीच नव्हतं त्याच्यामध्ये काय आहे. परंतु फक्त दुसऱ्यांच्या सांगण्यावरून त्या हिंदू कोड बिलाला प्रत्यक्ष स्त्रियांनी विरोध केला. काही स्त्रिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिल्लीला असताना काही स्त्रियांचं शिष्टमंडळ बाबासाहेबांकडे दिल्लीला भेटायला गेलं आणि आम्हाला हे हिंदू कोड बिल नको हे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना विचारलं की बहीण भगिनींनो, हे मी जे हिंदू कोड बिल लिहितोय हे तुमच्या संरक्षणासाठी लिहितोय, तुमच्या उत्कर्षासाठी लिहितोय, परंतु ते ऐकायला तयार नाही. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना विचारलं की तुम्ही हे हिंदू कोड बिल वाचले का? त्यावेळेला त्या महिला म्हणल्या, नाही, आम्ही हिंदू कोड बिल वाचलेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खूप संताप आला, खूप खेद वाटला. हे हिंदू कोड बिल न वाचता हे जर महिला आपल्याला म्हणत असतील की हे हिंदू कोड बिल मला नकोय, त्यावेळेला एका महिलेला त्यांनी विचारलं की हे हिंदू कोड बिल का नको म्हणताय? त्यावेळेला एक महिलेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उठून सांगितलं की हिंदू कोड बिल हे माझा नवरा नको म्हणतोय आणि माझा नवरा म्हणतो की ह्या हिंदू कोड बिलावरती जर तुम्ही सही केली, ते मान्य केलं तर हे हिंदू कोड बिल जर मान्य झालं तर मी तुला सोडून देईल आणि मी दुसरं लग्न करेल, आणि म्हणून मी हे हिंदू कोड बिल नको म्हणते, कारण की सवत घरामध्ये येण्यापेक्षा हे हिंदू कोड बिलच नको असं महिलांना वाटतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले, जर एक महिलेला आपला पती दुसरी पत्नी आणतो म्हणून जर हे हिंदू कोड बिल तिच्या संरक्षणाचं बिल जर नको म्हणत असेल तर ही किती फार मोठी शोकांतिका आहे. यांच्यावरती रुजवलेले हे पूर्वीचे नियम, पूर्वीच्या अंधश्रद्धा, पूर्वीच्या रूढी किती घातक ठरलेल्या आहेत आणि यांच्यावरती किती कायमस्वरूपी या बिंबवलेल्या आहेत हे त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आलं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे हिंदू कोड बिल सर्वांच्या समोर मांडलं, पंडित जवाहरलाल नेहरूंच्या समोर मांडलं, परंतु पंडित जवाहरलाल नेहरूंनी ते संपूर्ण हिंदू कोड बिल मान्य केलं नाही. त्याच्यातले काही थोडेसे काही नियम त्यामधले घेतले, परंतु संपूर्ण कोड बिल मी मान्य करणार नाही असं त्यावेळेला सुद्धा सांगितलं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते राज्यघटना दिली, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते हिंदू कोड बिल स्त्रियांच्या उद्धाराचं मान्य न झाल्यामुळे सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न एक्कावन्न रोजी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या स्त्रियांचा उद्धार होणार नसेल तर मी या मंत्री पदावरती राहून काय करू, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या तो कायदे मंत्रिपदाचा त्यावेळेला राजीनामा दिला. असे स्त्रियांच्या उद्धारासाठी झटणारे, स्त्रियांच्या उद्धारासाठी आपलं संपूर्ण आयुष्य व्यतीत करणारे, आपल्या कुटुंबाचा कधीही विचार न करणारे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्त्रियांसाठी फार मोठे बंधू होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला फार मोठी त्याच वेळेला आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व पूर्ण महिलांसाठी फार मोठी देणगी देऊन गेलेली आहे आणि ओवाळणी आपल्याला ते टाकून गेलेली आहे की आज महिला आमच्या राखी पौर्णिमा राखी पौर्णिमेला राख्या बांधतात, भावाला राख्या बांधतात आणि त्यांच्याकडून ओवाळणी घेतात, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण आमच्या महिलांना आजही होत नाही. बऱ्याचशा महिलांना आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण होत नाही, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न मागता तुम्हाला सर्व काही दिलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आठवत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून स्त्रियांना पतीच्या नंतर त्या वार त्या आपल्या संपत्तीमध्ये वाटा मिळवून दिलेला आहे. जर एखादा पती तिला मारझोड करत असेल, जर ते कुटुंब तिला त्रास देत असेल तर घटस्फोट घेण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना दिलेला आहे. असे विविध प्रकारचे संपूर्ण नियम बाबासाहेबांनी बदलून टाकून त्यांना नवीन नियम घालून दिलेले आहेत, परंतु आजच्या महिला हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे दुर्लक्ष करत आहेत. मी जास्तीचा वेळ आज घेणार नाही, कारण की बरंचसं भुसणीकर सरांनी तुम्हाला सांगून गेलेले आहे आणि भारतीय बौद्ध महासभेने नियमावली घालून दिली की पंचेचाळीस मिनिटाच्या आत प्रवचन मालिका आपली झाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कालच्या विजयादशमीच्या निमित्तानं आम्ही थोडंसं पाहिलं. विजयादशमीच्या दिवशी आम्ही पार्कवरती उभा होतो. विजयादशमीला बऱ्याचशा महिला आमच्या पार्ककडे सुद्धा आलेल्या नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा वंदन करायला सुद्धा आलेले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर आपण वंदन करत नसताल, आम्ही त्या ठिकाणी निरीक्षण केलं थोडंसं, फोर व्हीलरमध्ये बसून आलेल्या महिला आमच्या फोर व्हीलरमध्ये बसून आलेल्या आमच्या महिला अगोदर अंबाबाईकडे जाऊन आलेल्या होत्या आणि डॉक्टर नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे जाऊन आल्या. कारण की आम्हाला निदर्शनास आलं, त्यांच्या कपाळाला एवढं मोठं तीन तीन बोटाचं कुंकू असं लावलेलं होतं. त्या तीन बोटाच्या कुंकावरून आम्ही ओळखलं की हे महिला अगोदर गोलाईत जाऊन आल्यात आणि नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे आल्या. खेड्यातली तर काय अवस्था असेल, जर सुशिक्षित महिला.